Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 जिल्हे कोणते? आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, ज्याची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशी 6 प्रशासकीय विभागात विभागणी करण्यात आली आहे. भौगोलिक, आर्थिक, धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या परिपूर्ण असणारे महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. त्यातील काही जिल्हे इतके श्रीमंत आहेत, त्यांचा फायदा आपल्या भारत देशाच्या इकॉनॉमीला होतो. अशातच आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 जिल्हे कोणते आहेत याबद्दल संपूर्ण माहिती करून घेऊ. त्यातला पाचवा नंबरचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. महाराष्ट्रातील श्रीमंत जिल्ह्याची यादीमध्ये नागपूर या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्र राज्याच्या विदर्भ विभागात मोडतो. महाराष्ट्राचे टायगर कॅपिटल म्हणून हे नागपूरकडे पाहिले जाते. या भागातील संत्री खूप प्रसिद्ध आहे. तसेच या जिल्ह्यात संत्र्यांची मोठ्या प्रमाणात उत्पादने घेतली जाते, त्यामुळे या संत्र्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या व्यतिरिक्त औद्योगिक आणि सेवा क्षेत्रामध्ये नागपूरचे खूप मोठे योगदान आहे. नागपूर या जिल्ह्याची एकूण 1,81,665 कोटी रुपये इतकी इकॉनॉमी आहे. तसेच 4 नंबरचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये नाशिक जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जे महाराष्ट्राच्या उत्तर भागातील एक महत्त्वाचे शहर आहे. नाशिक जिल्ह्यात मुख्यतः द्राक्ष व कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. विशिष्ट वाईन निर्मितीसाठी नाशिक संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. नाशिक हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्रही मानले जाते, त्यामुळे येथे वर्षभर पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नाशिक या जिल्ह्याचा एकूण 1,83,718 कोटी रुपये इतकी इकॉनॉमी आहे. 3 नंबरचा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये ठाणे या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जे महाराष्ट्र राज्याच्या कोकण या प्रशासकीय विभागात येते. येथे जिल्हा सांस्कृतिक इतिहास आणि पर्यटन या दृष्टिकोनातून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर ठाणे एक मोठी उपनगर आहे. महाराष्ट्रातील सर्वात वेगाने विकसित होणारे ठिकाण हे याला म्हटले जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक इंडस्ट्रीज असल्यामुळे या जिल्ह्याचा खूप वेगाने विकास झाला आहे. ठाणे या जिल्ह्याचा एकूण GDP हा 3,30,000 कोटी रुपये इतका आहे. तसेच 2 नंबरचा जिल्हा म्हणजे पुणे जिल्हा आहे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये पुणे या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जे खास करून उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. पुण्याला महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. उद्योग, माहिती तंत्रज्ञान, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीमुळे पुणे हे राज्यात मुंबईनंतर दुसऱ्या क्रमांकाचे शहर आहे. या औद्योगिक, कृषी आणि सेवा क्षेत्रामध्ये पुणे जिल्ह्याचे खूप मोठे योगदान आहे. या जिल्ह्यात GDP हा 3,68,478 कोटी रुपये इतका आहे.
तसेच 1 नंबरला म्हणजे आपली मुंबई. महाराष्ट्रात सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये 1 नंबरला आहे मुंबई आहे. भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. ज्या शहरांमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि National Stock Exchange, Reserve Bank of India आणि बॉलिवूड यांसारख्या प्रमुख वित्तीय संस्था आहेत. या शहराला मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होतो. मुंबईचा एकूण GDP हा 12 लाख कोटी रुपये इतका आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील तुमचा जिल्हा कोणता आणि तो कशा प्रकारे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्याच्या यादीमध्ये येतो ते आम्हाला कमेंट करून सांगा. पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की आम्ही ते ॲड करण्याचा प्रयत्न करू. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.